सकाळी ठेवलेलं ते आता छान आंबलंय, स्मेल पण खूप भारी यायलाय. आता हे ना या पाण्यामध्ये. हर्षू, हत्ती कुठे आहे? हत्ती हत्ती कुठे आहे? एलिफंट कुठे आहे? पिल्या हा तो त्याच्यावर बसायचं नाही पिल्लू, मोडतं की ते. नमस्कार मंडळी, हाय हॅलो. तर बी हॅपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज खूप दिवसांनी लाँग व्हिडिओ बनवला आहे. म्हणजे तसं आम्ही लाँग व्हिडिओ एक भरपूर दिवस झाले बनवून, तर कॉमेडी शॉर्ट्सच बनवत होतो, पण तरी पण म्हणावा तेवढा तुमचा सपोर्ट मिळाला नाही, म्हणून ठरवलं की लाँग व्हिडिओ बनवायचे. तर आजच स्टार्ट केलं आहे. व्हिडिओला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि आजच्या व्लॉग आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटताय वाटतोय तो नक्की सांगा. तर चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूयात. आणि माझा लेक बघा इथं मला डिस्टर्ब करायला बोलायला पण देत नाही, अजिबात बोलायला देत नाही. चला तर व्लॉगला सुरुवात करूयात.
तर आमच्या होनी सकाळी कंपनीतून येताना माझ्यासाठी आणि पिल्लूसाठी कंपनीतला नाश्ता घेऊन आले होते. तर त्यामध्ये पुरी भाजी आहे. आणि बाळ बघा कसं पुरी ओढायले. आता आम्ही एका बाउलमध्ये आमटी काढली, ती बटाट्याची असेल कदाचित.
नको म्हणतात.
आणि एक बटाट्याची भाजी आहे. आणि ही खोबऱ्याची चटणी आहे. आंबले का पहिला वास स्मेल घेऊन बघितलो, पण काय ना एकदा एकदा ही चटणी असते ना खोबऱ्याची, ती आंबलेलीच असते, त्याच्यामुळे पहिल्यांदा स्मेल बघितलं.
त्याच्यात बुडवून पाहिजे तुला, ह्याच्यात बुडवून पाहिजे, ह्याच्यात बाई दे.
पुरी भाजी तर एक नंबर आहे. पिल्लूला पण आमच्या खूप आवडली. पिल्लूला आमच्या तर असलं बाहेरचं खूपच आवडतं, तो खूप आवडीने खातो. तेवढ्यातच पिल्लूला तिखट लागलं म्हणून पप्पा गेले पाणी आणायला आणि पाणी प्यायला.
ओंकार.
तर मी आंबील करायला घेतली बघा आणि इथे पाणी उकळायला ठेवलंय. आता अर्धा अर्ध्या भांड्यापेक्षा कमी पाणी आहे, ते उकळलंय. आता त्याच्यामध्ये हे आंबवाण घालणार आहे. म्हणजे हे ना नाचणी नाचणीचं पीठ आणि दही मिक्स करून ठेवलेलं काल. चार पाच चमचे नाचणीचं पीठ आणि दही एक अर्धा बाउल होतं, ते मिक्स करून काल सकाळी ठेवलेलं. ते आता छान आंबलंय, स्मेल पण खूप भारी यायलाय. आता हे ना या पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये टाकणार आहे असं. हे सगळं त्याच्यामध्ये सोडणार आहे.
आंबील सारखी ढवळत राहायची आहे, नाहीतर त्याच्यामध्ये गुटळ्या होतील, तर सारखी ढवळायची. हां,
मागच्या वेळेस पातळ.
ओमकार.
तर या आंबलीमध्ये मी आता हे मोठं मीठ टाकणार आहे. तुमच्या अंदाजाने टाका तुम्ही किती लागतंय ते. मी माझ्या अंदाजाने थोडं टाकलं. आणि हे मिरची बारीक चिरून घेतले आणि लसूण घेतलाय ठेचून, तो पण टाकणार. आणि जिरापूड आहे ती थोडी टाकते, थोडीच टाकते किंचित. आणि ढवळून घ्यायचं. आता हे मीडियम गॅसवरती उकळी उकळी आणून द्यायची, याला उकळत ठेवायचं. आणि थंडगार आंबील प्यायला खूप भारी वाटतं.
इकडे बघा माझं माझं पिल्लू बघा जस्ट झोपेतून उठलाय आणि पप्पाबरोबर खेळायला आता.
पत्ता पत्ता पत्ता. अ बाई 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 इतना कवर. ओ
नाकावर नाकावर पाहिलेस,
ओ ए आणि आणि आणि
वरती चढ, वरती वरती चढ.
वरती चढ, वरती चढ.
अरे पडतंय पडतंय, अरे पलतय पलतय पलतय.
पत्ता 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 पत्ता
अशा सगळं काढलं ना.
पत्ता आयो आणि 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 आणि
कोण काढलं ते, कोण काढलं ते?
हां कोण काय? हां दगे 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 आणि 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 आणि
तर आता संध्याकाळ झाली आहे आणि बाळाला मी धूप घालायले. रोज संध्याकाळी मी बाळाला धूप घालते आणि दृष्ट काढते.
ये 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 ये.
तर आता संध्याकाळ झाली आहे आणि माझ्या बाळाचा अभ्यासाचा टाईम पण झाला आहे. तो रोज संध्याकाळी पाटी, पेन, खडू घेऊन अभ्यास करतो. त्याच्यावर काय पण गिरमटतो, मग मी त्याला शिकवते.
इथे बस, इथे बस पिलू, इथे बस.
असं आमचं रोजचं रुटीन चालू असते. तर बघा हा कसा लिहितो.
चला इथे बस. ये लिव एबीसीडी लिव याच्यावर लिव एबीसीडी. अच्छा हा ए ए आले अशा <laughs> मी पुष्पन तू लिहू ना. आता ए काढ, ए काढ, ए कसा नाही तुला. अरे बाबा घे बघ त्याचं ना. असं लिह हो असं लिह. ए असं लिहू, असं काढ, ते काढ. हे बघ ए
तर हर्षू बघा आता खेळणार आहे. आता थोडा वेळ तो खेळणी घेऊन खेळणार, मग जेवण करणार आणि मग झोपून देणार. तर असे सग सर्व खेळणे लागतात त्याला, मग तो सर्व खेळणे घेऊन छान खेळतो.
हे बघ. ह्या कसं वाजवायचं? तू वाजव, तू वाजव.
असं मुलांबरोबर थोडा वेळ खेळला पण पाहिजे, नाहीतर काय होतं माहिती आहे का, मा मुलं सारखी मोबाईल मागत बसतात आणि मोबाईल बघत बसतात. त्याच्यापेक्षा असं खेळणे वगैरे दिलं की ती आपल्या आपण खेळत बसतात. आजचा व्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला व्लॉग हे नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्लॉग पाहायचे असतील तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस् सबस्क्राईब करायला विसरू नका. Keep watching and thank you.